गेले ते कावळे, राहिले ते मावळे. या उन्नतीप्रमाणे भारतीय जनता पक्षाने वेळोवेळी अनेक पदे देऊनही पक्षाच्या विरोधात काम करणाऱ्यांमुळे काहीही फरक पडणार नाही. मी आमदार व्हायच्या आधीपासून घोंगडे वस्ती हा भाजपाचा बालेकिल्ला आहे. लोकसभा, विधानसभा, पालिकेत इथले मतदार हे भाजपाच्याच मागे राहतात, असे विधान महायुतीचे अधिकृत उमेदवार vijay kumar deshmukh यांनी गुरुवारी सायंकाळी घोंगडे वस्ती येथे कॉर्नर बैठकीच्या मेळाव्यात केले. या व्यासपीठावर माजी नगरसेविका रोहिणी तडवळकर, अंबिका पाटील, माजी सभागृह नेते संजय कोळी, बाबुराव जमादार, राजकुमार पाटील, नागनाथ खटके, आप्पा शापूरकर, किसन बोडके, रघुनाथ मिस्किन, दत्ता बोडगू, शशी अन्नलदास, जगदीश होनराव, श्रीपाद इराबत्ती आदींची उपस्थिती होती. देशभरात जेव्हा भाजपाच्या विरोधात अप्रचार चालू होता त्यावेळी शहर उत्तरमधील जनतेने भाजपावर विश्वास ठेवून 36,000 मताचे लीड दिला. भवानी पेठ घोंगडे वस्ती हा भाजपचा बालेकिल्ला असून लोकसभा, विधानसभा आणि महापालिकेत येथील मतदार भाजपाच्या प्रत्येक उमेदवाराला निवडून देत आहेत. केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना तळागाळात पोहोचण्याचं काम भाजपच्या वतीने चालू आहे. अन्नपूर्णा योजना, उज्ज्वल गॅस योजना, मुलीसाठी मोफत उच्च शिक्षण, स्मार्ट सिटी योजनेतून शहरात झालेल्या हजारो कोटीचे काम, महिलांसाठी सोलापुरात शहरात स्वतंत्र हॉस्पिटल आणि राज्य सरकारची लाडकी बहीण योजनेमुळे राज्यातल्या प्रत्येक गृहिणीला आर्थिक मदत होत आहे. राज्यात भाजप पुन्हा सत्तेत आल्यानंतर या योजनेतील महिलांना 2100 रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत आपण सर्वांनी भाजपला मतदान करण्याचं आवाहन आमदार vijay kumar deshmukh यांनी यावेळी केलं. संघ आणि भाजपला आईबाप मानणाऱ्या पक्षाच्या जीवावर 22-25 वर्षापासून मोठे झालेल्या भागातील भाजपाला सतत त्रास देणाऱ्या सुरेश पाटील यांनी नाव न घेता लायकी आणि अवकात काढली. दोन खोल्यामध्ये राहणाऱ्याची टोलेजंगी इमारत कशी झाली? कितीही कोठे येऊ द्या, कुणाच्या जाण्याने काही फरक पडणार नाही, अशी टीका सुरेश पाटील यांचे नाव न घेता भाजपाचे आनंद जाधव यांनी यावेळी केलं. पक्षाने या भागातील माजी नगरसेवकाला 25 वर्षाचे अनेक पदे दिली. 5 वेळा नगरसेवक पदाचं तिकीट, 2 वेळा विरोधी पक्षनेता, महापालिकेचा सभागृह नेतेपद, जिल्हा नियोजन मंडळ, स्थायी समिती सभापती यासह अनेक पदे देऊन पार्टीने काही दिलं नाही म्हणून पक्षाच्या नावानं गळा काढणाऱ्या व्यक्तींना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आली आहे. आपल्या भागातील लोकांच्या जीवावर चुकीच्या राजकारण करून कायम दिशाभूल करणाऱ्या व्यक्तींना घरी बसवण्याची वेळ आली असल्याचेही वक्तव्य माजी नगरसेवक सुरेश पाटील यांचे नाव न घेता राजकुमार पाटील यांनी केलं. प्रभाग क्रमांक 3 मधील नागरिक हे भाजपाच्या पारंपरिक मतदार आहेत. आमदार vijay kumar deshmukh आजवर या भागातील नागरिक मनापासून प्रेम करतात. निवडणूक आल्यावर त्याहूनही मोठा कार्यक्रम या ठिकाणी घेऊ, असे माजी सभागृह नेते संजय कोळी यांनी यावेळी सांगितलं. यावेळी सिद्धराम जाडगल, विजय पुजारी, मलिना चोपडे, सुरेश जमादार, महेश कोळकर, सुरेश पाटील, जिंदा गंजली, उमेश जमादार, आनंद गुजले, सोमनाथ बिराजदार, वीरेश मदगल, नागेश पुजारी, चंद्रकांत मेट्टी, बालाजी बोंड्याल, रवी कावळे, पप्पू जोशी, प्रभाकर जाडगल, जुनेद तांबोळी, हिशोब जमादार, श्रीनिवास इस्माईल शेख, रविकांत जिट्टा, मल्लेश पुजारी, मंडी मर्चला, जेटप्पा पुजारी, शिवाजी खटके यांच्यासह भाजपप्रेमी माता भगिनी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.